Hello hi friends, आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि हे बघा, मी इकडं आज बनवत आहे इडली. आणि इडलीसाठी रेशनची तांदूळ भिजत ठेवलेली बघा. आणि रेशनचे तांदूळ आणि उडीद डाळ भिजत ठेवलेली 4 ते 5 तास. आणि कधी पण इडली करताना रेशनचे तांदूळ घ्यायचं, असं एकदम मऊ अशी इडल्या होतात, अजिबात चिकट होत नाही रेशनचे तांदूळमुळं. आणि हे बघा, इकडं तांदूळ आणि उडीद डाळ मिक्सरमधनं वाटून घेतले बघा बारीक असे. आणि चांगलं पीठ फुगले बघा. रात्रीच वाटून ठेवायचं म्हणजे सकाळपर्यंत पीठ चांगलं फुगतं. मी आता इकडं इडल्या करायला घेते बघा. आणि इकडं गॅस चालू केला आणि इडलीचं भांडं ठेवून घेतलं मी गॅसवरती. आणि कधी पण बघा इडलीच्या डब्यामध्ये बघा नेहमी 2 ग्लास पाणी टाकून घ्यायचं आणि पाणी उकळल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा लिंबू टाकायचं आणि भांडं अजिबात काळं पडत नाही त्यामुळं. आणि हे बघा, माझे भांडं बघा एकदम नवीन असे तसेच तसंच भांडं आहे, कारण मी त्याच्यामध्ये जेव्हा जेव्हा करतो ना तेव्हा मी लिंबू टाकून करते, अजिबात काळं पडत नाही. आणि हे बघा, माझे इडलीचं भांडं बघाल ना एकदम नवीन आणल्यासारखं आहे. त्यामुळं लिंबू टाकून घ्यायचं. आणि लिंबू टाकून झाल्यानंतर बघा इकडं मी इडलीच्या प्लेटला तेल लावून घेतलं. आणि तेल लावून झाल्यानंतर बघा आपल्या आवडीने इडलीची साईज बघा, मोठे छोटे असे इडल्या करून घ्यायचं. आणि कधी पण इडली बघा, इडलीमध्ये एक अशी सिक्रेट आहे की इडली अजिबात चिकट होत नाहीत त्यामुळं. आणि त्याच्यामध्ये तुम्ही पीठ वाटत असताना 2 चमचा पोहे टाकू शकता किंवा भातसुद्धा टाकू शकता. आणि मी 1 प्लेट भात टाकून घेतलेला, मिक्सरमध्ये जेव्हा पीठ वाटून घेत होती ना तेव्हाच टाकलेलं. आणि त्याच्यामध्ये मी व्हिडिओ अपलोड नाही केला, कारण त्यावेळी शूट नाही केलं रात्रीचं म्हणून. आणि भात जर टाकलात ना तुम्ही ह्याच्यामध्ये इडलीच्या पिठात, पीठ तुम्ही जर अर्धा किलो तांदूळ घेतलात ना तर अर्धा डबा पीठ होतो. त्याच्यामध्ये तुम्ही भात टाकलात की पूर्ण भरून पीठ होतो, एवढा पीठ फुगतो बघा भात टाकला तर. म्हणून कधी पण मोठा मोठा टोप घ्यावा लागेल. इडलीचं पीठ वाटून ठेवायचं असेल तर मोठं टोपच लागतं, पीठ वगैरे फुगतं त्यामुळं. आणि हे बघा, माझे आता सगळी प्लेटा ठेवून झालेल्या आहे. आणि 10 ते 15 मिनटात बघा इडल्या तयार होतात. 10 ते 15 मिनटंच ठेवायचं, जास्त वेळ पण ठेवलात ना इडली गॅसवरती अशी चिकट होतील, त्यामुळं 10 ते 15 मिनटं ठेवायचं. आणि कधी पण इडली काढत असताना गरम गरम नाही काढायचं, गरम जर काढलात की इडली खाली चिटकतात, त्यामुळं 2 ते 3 मिनटं ठेवायचं थंड व्हायला आणि मग इडल्या काढायचं बाहेर, कारण मग अजिबात चिकट म्हणजे खाली चिटकत नाही बघा प्लेटला त्यामुळं. आणि हे बघा, मी आता 10 ते 15 मिनटं ठेवलेले बघा गॅसवरती. आणि इकडे इडल्या तयार झालेल्या आहेत. आणि मी 2 ते 3 मिनटं सोडलेली थंड व्हायला, तरीसुद्धा दूर जात आहे थोडं. आणि थोडंसं गरम असतानाच मी काढलं, कारण थंड झालेली थोडंफार, एकदम गरम पण नाही काढाय घेतलं आहे. आणि हे बघा आपले आणि इडली बघा कशी मस्त निघत आहेत. आणि असं इडली म्हटलं की थोडंफार असं चिटकतात, जास्त पण नाही बघा. आणि पूर्ण थंडसुद्धा नाही करायचं आणि पूर्ण गरम असतानासुद्धा नाही काढायचं. आणि फक्त इडल्या झाल्यानंतर 10 ते 15 मिनटानंतर 2 ते 3 मिनटं सोडायचं आणि लगेच इडल्या काढायचे बघा गरम असताना जरासं. आणि हे बघा मस्त निघत आहेत बघा इडल्या, जरासुद्धा चिटकत पण नाही आहेत बघा, मस्त अशी निघत आहेत इडल्या. आणि एकदम मऊ झालेले आहेत आणि चिकटसुद्धा नाही बघा इडल्या. जसं आपण बाहेर खातो ना सेम तसंच झालेत बघा इडल्या. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. आणि हे बघा इकडं, आणि मी आता चटणीसुद्धा करायला घेतलेले आहे. ओलं खोबरं आणि चण्याची डाळ आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या आणि लसूण आणि थोडंसं जिरं टाकून बघा आता मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं. आणि मग नंतर फोडणी देते बघा चटणीला. आणि मस्त बघा असं मिक्सरमधनं मी बारीक करून घेतले चटणी. आणि इकडं मी आता फोडणी देत आहे बघा चटणीला. 2 चमचा तेल आणि कढीपत्ता, जिरं, मोहरी, हिंग अशी बघा फोडणी द्यायचं. आणि लाल मिरच्या टाकायच्या 2, मी नाही टाकले पण तुम्ही टाका, तडका द्या, छान लागते चटणी. आणि हे बघा मस्त असे आता तडका तयार झाले बघा. आणि आता चटणी टाकून घेते आता फोडणीमध्ये. आणि अशी चटणी मस्त लागते बघा इडलीमध्ये. आणि इडली आणि सांबरसुद्धा करून घेतात. आणि मी नाही करत इडलीसोबत सांबर. आणि जी काय आपली नॉर्मल डाळ असतो ना, डाळीसोबत छान लागते इडलीसुद्धा. आणि मी नाही करत कधी सांबर, इडली आणि चटणीच नेहमी करते, अशी तो छान लागते. हे बघा चटणी अशी तयार झाली बघा, ओल्या नारळाची चटणी. आणि इकडं बघा मी दुसऱ्या फेरीसुद्धा असे इडली करून घेतलेली. आणि 2 ते 3 मिनटानंतर बघा ते सुद्धा मी आता इडल्या काढून घेते इकडं. आणि तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा, खूप छान झालेत बघा इडली. आणि हे बघा सकाळचं किती गडबड असतं ना, त्यामध्ये इडली म्हटले की खूप पसारा पण होतो, त्यामुळं इडली चटणी त्याच्यासोबत आणि दुपारचं जेवण, त्यामुळं अजिबात वेळ भेटत नाही तेवढं सगळं करायला. आणि हे बघा तरीसुद्धा मी सकाळचं मुलांना सुट्टी असले की नाश्त्याला काहीतरी करावीच लागते. आणि त्यामुळं मी सकाळचं खूप गडबड चालू होतं, त्यामुळे बघा. आणि इडल्या मी 2 ते 3 प्लेट असं काढून घेतलं, 2 ते 3 फेरी बघा आता मी व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला तशी काढून घेतली थोडीशी बघा. इडली करून झाल्यानंतर बघा मी तुम्हाला आता दाखवेन आता इडली कशी एकदम मऊ झालेली आहेत. आणि तुम्ही इडलीसोबत खायला सांबरसुद्धा करून घेऊ शकता, खूप छान लागतं सांबरसुद्धा, पण मी कधी करत नाही, मी फक्त चटणीच करते इडलीसोबत.
आणि आमच्या घरी सांबर शक्यतो लागत नाही आणि फक्त मलाच लागतं, त्यामुळं मग मी एकटीसाठी कधी करून घेत नाही खायला. आणि घरात जी काय डाळ असतं ना तिखट डाळ, त्याच्यासोबत पण इडली छान लागते बघा. म्हणून मी बघा डाळीसोबत आणि चटणी आणि डाळ त्याच्यासोबत आम्ही नेहमी खात असतो इडली. आणि हे बघा आता इडल्या करून झालेल्या आहेत पूर्ण आणि हा लास्ट फेरी आहे बघा इडलीचं. असे मस्त माझे आता बघा इडल्या करून झालेत आणि तो आता तुम्हाला दाखवतो बघा इडली कशी एकदम मऊ झालेली आहे. आणि इडली जरासुद्धा प्लेटला चिटकले नाही बघा, एकदम अजिबात चिकटसुद्धा झालेली नाही आहेत इडली. आणि तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघितलाच असेल, जरासुद्धा इडली अशी चिकट झालेली नाही बघा. आणि असे माझी इडली तयार झालेली आहेत मस्त. आणि हे बघा आता तुम्हाला दाखवते बघा इडली बघा एकदम कशी मऊ झालेली आहे आणि जरासुद्धा चिकटसुद्धा नाही बघा. एकदम बाहेर कसे इडली असतात ना, बाहेरनं आपण खातो हॉटेलमध्ये, तसंच सेम झालेत बघा. अजिबात हातालासुद्धा बघा चिटकत नाही, अशी मऊ झालेली आहेत बघा इडली मस्त. आणि तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा. आणि जर का माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा.